तर मग जे स्वप्न गेल्या अनेक पिढ्यांपासून होतं, जे स्वप्न इथल्या प्रत्येक बीडकरांनी पाहिलं, जे स्वप्न कधी सत्यात उतरण का नाही याची शाश्वती नव्हती, असं एक स्वप्न होतं बीडकरांचं की ज्याच्यासाठी लोकांनी प्रचंड असा म्हणजे अशी आशा ठेवली होती, त्याच्यासाठी निवडणुकातले मतं दिले होते, त्याच्यासाठीचं धोरण ठरलं होतं. मात्र ते स्वप्न व्हायला अनेक वर्षे गेले आणि त्या अनेक वर्षांची परिपूर्ती उद्याच्या दिवसामध्ये आहे. तुम्ही माझ्या मागं पाहू शकता, एक रेल्वेची गाडी येऊन उभा राहिलेली आहे आणि ती रेल्वेची गाडी बघण्यासाठी बीडमधील सध्या शहरातील दहा हजारपेक्षा अधिक लोक सध्या आलेले आहेत. तुम्ही म्हणाल दहा हजार? अहो, ज्या वेळेस माहीत होईल की ही गाडी इथं उभा आहे, दहा हजारच नव्हे तर पंचवीस हजार येतील. कारण बीडकरांचं हे असं मनातून स्वप्न होतं की बीडला रेल्वे सुरू झाली पाहिजे. या रेल्वेसाठी अनेक आंदोलने झाले, मोर्चे झाले, उपोषणं झाले, कित्येक जणांवर एफ आय आर झाल्या, गुन्हे दाखल झाले, जेलवारी झाली. मात्र हे स्वप्न पूर्ण नव्हतं झालं. ते स्वप्न उद्या पूर्ण होत आहे. बीड ते नगर रेल्वेचं पूर्ण होत आहे, सगळंच नाही, अजूनही अर्धी रेल्वे परळीला जोडायची बाकी आहे. मात्र जे बी मिळत आहे ना ते देखील अद्वितीय असंच आहे. उद्याच्याला या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, इतर मंत्री, आमदार, लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते बीडवरून नगरला जाणाऱ्या या डेमो गाडीला हिरवा झेंडा दाखवून या रेल्वे सेवेची सुरुवात होणार आहे. मात्र इथून रेल्वे जायलाचा जो कालावधी आहे तो साडेपाच तासांचा असणार आहे आणि त्याच्यामध्ये सोळा स्टेशन असणार आहेत. विविध बातम्यांमध्ये, वर्तमानपत्रात आपण ते बघितलं. आज आपण काय बघणार आहोत? आज आपण या गोष्टीचा भावनिक असा विषय या ठिकाणी बोलणार आहोत. रेल्वे यावा असं जर तुम्ही कोणाला विचारलं ना कधी यावा, तर ते लगेच म्हणतील की आम्ही तिच्यात बसावा आणि जावा. इथपर्यंतची उत्कंठा आता उद्या पूर्ण व्हायला लागलेली आहे. आज अजिबात श्रेयावर बोलायचं नाही. ज्यांनी ज्यांनी कणापासून ते हिमालयापर्यंत प्रयत्न केले त्या सगळ्यांचे आभार असतील, त्या सगळ्यांचे बीडकरांच्या वतीनं विशेष उपकार असतील. मात्र हे सगळं करताना एक बीडकर म्हणून आज तुम्हाला माहिती आहे का, बीडच्या रेल्वे स्टेशनला पिकनिक स्पॉटचा दर्जा आला आहे. अक्षरशः या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस, तुम्हाला आवाजही आला असेल की गाड्या साईडला लावा, गर्दी करू नका, तुम्ही नियम पाळा असं आज सांगते. उद्याच्याला आतापासून अनेक तासानंतरचं उद्घाटन बाकी असताना म्हणजे विचार करू शकता की उद्या या ठिकाणी किती हजार लोक उद्घाटनाला येणार आहेत. येणारा जो रस्ता आहे उद्घाटन स्थळाकडला तो अगदी चकाचक स्वच्छ केलेला आहे, त्याचे खड्डे बुजवण्यात आलेले आहेत आणि बीडकरांना इथे येण्यासाठी विविध पॉईंट्सहून मिनी बसची सोय प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. उद्याच्याला जर चिखल राहिला तर तिकडं या म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे पार्किंगची व्यवस्था शहरामध्ये झालेली आहे. कारण जिव्हाळ्याचा विषय साहेब, बीडकर तर येणारच आणि मोठ्या संख्येने येणार. त्यांना ह्या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार व्हायचं आहे, ज्या क्षणाची वाट गेल्या तीन चार पिढ्यांनी पाहिलेली आहे. उद्याच्याला या ठिकाणी ज्यावेळेस रेल्वे गाडी सुरू होईल अनेकांच्या डोळ्यामध्ये पाणी पण येईल. त्याचं कारण असं आहे की अनेकांनी ह्याच्यासाठी प्रचंड त्रास सहन केलेला आहे आणि त्यांचं ते स्वप्न त्यांच्या डोळ्यादेखत पूर्ण होत असल्याचं त्यांना समाधान मिळेल. मी असं का बोलतो, कारण ह्या रेल्वेसाठी अनेकांनी ज्यांनी ज्यांनी संघर्ष केला आज ते आपल्यात नाहीत, मात्र त्यांच्या नंतरच्या पिढीसाठी या बीडकरांसाठी त्यांनी जो अमूल्य ठेवा आणि जो संघर्ष उभा केला होता तो उद्याच्याला सत्यात उभारत आहे, सत्यात उतरत आहे आणि हे बघायला नक्कीच तुम्ही आम्ही बीडकर येणार आहोत. धन्यवाद.